Pallavi'sLifestyleMarathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे पल्लवी. आज मी घेऊन आले आहे बटाट्याची रसरशीत भाजी. तर चला बघूया याला कसं बनवतात. तर मी इथं एक कढई घेतलेली आहे, यामध्ये आपण तेल गरम करायला ठेवूयात. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपण जिरं मोहरं घालून घेऊयात. तर ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी, पुरी किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर बघा इथं मी घातलेलं आहे जिरं मोहरं, ते सगळं छान असं तडतडलं आहे. त्यानंतर कढीपत्ता आणि आलं लसूणचं पेस्ट आपण यामध्ये घालून घेऊयात. तर बघा हे आलं लसणाचं पेस्ट आहे ते घालणं खूप गरजेचं आहे, यामुळे आपली ही जी भाजी आहे खूपच छान अशी बनते. तर चला याला असं छानसं ब्राऊन होईपर्यंत मी याला भाजून घेतलेलं आहे. आता यामध्ये एकदम बारीक चिरलेला कांदा मी इथं घातलेला आहे. तर चला कांद्याला फुल ट्रान्सपरंट होईपर्यंत छानसं आपण यामध्ये असं भाजून घेऊयात. तर अजून तुम्ही पल्लवी लाईफस्टाईल मराठी चॅनलला लाईक केलं नसेल तर प्लीज लवकर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर कराच करा. आणि हां, बेल बटन दाबायला विसरू नका, म्हणजेच अशी नवनवीन रेसिपी तुम्हाला मिळत राहील. आणि माझे जे हे रेसिपी आहेत ते तुम्ही एका झटक्यात आणि पहिल्याच वेळेत अशी छानशी बनवू शकता. तर चला यामध्ये आपण घालून घेऊयात टमाटो. तर टमॅटोंना मी पण असं छान स्मॅश करून घेतलं होतं. तर बघा हे पण आपण यामध्ये घालून घेऊयात आणि याला छानसं असं परतून घेऊयात. तर बघा हे सगळं असं छानसं शिजल्यानंतर आपण यामध्ये घालून घेऊयात बाकीचे मसाले. तर मी इथं बाहेरून कोणताही मसाला घातलेला नाही, घरच्या घरीच आपण या प्रकारे मसाले घालू शकतो. खूपच छान बनते ही भाजी, तुम्ही एक वेळ जरूर बनवून बघा. तर चला यामध्ये आपण घालून घेऊयात हळद पावडर 1 चमचा किंवा स्वादानुसार. मी इथं घालून घेतलेली आहे लाल तिखट 2 चमचे, किंवा तुम्ही काश्मीरी लाल मिर्च पावडरचा सुद्धा यूज करू शकता, त्यामुळे याचा कलर जो आहे तो खूपच छान येतो. तर चला याला आपण असं छानसं मिक्स करून घेऊयात. तर मी इथं वटाणे घेतलेले आहेत, हे भिजवलेले वटाणे होते. मी याला कुकरमध्ये 2 ते 3 सीटी घालून असं शिजवून घेतलेलं आहे. हे बिलकुल ऑप्शनल आहे, तुम्ही पाहिजे तर वटाणे घालू शकता किंवा स्किपसुद्धा करू शकता. तर याला चवीनुसार यामध्ये आपण मीठ घालून घेऊयात आणि याला चांगलं एकजीव करून मिक्स करून घेऊयात. तर मी इथं बटाटे जे आहेत ते शिजवून घेतलेले आहेत. तर त्यांना मी असं कट वगैरे केलेलं नाही, आपण त्यांना हातानंच असं स्मॅश करत यामध्ये घालून घेऊयात.
तर बघा, अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये तुम्ही ही अशी भाजी बनवू शकता. तर बघा, घाई गडबडीच्या वेळेस तुम्ही या प्रकारे ही भाजी बनवली तर सगळ्यांना खूपच आवडेल. तर बघा, जेमतेम 4 ते 5 बटाट्यामध्ये आपण अशी कढई भरून अशी भाजी बनवू शकतो. तर मी इथं चिंच जे आहे तेही सुद्धा इथं भिजत घातलेलं होतं. तर मी इथं चिंचाचं पाणी करून घेतलेलं आहे आणि ते सुद्धा मी यामध्ये घातलेलं आहे. तर यामध्ये चिंचेचं पाणी घातल्यामुळे बटाट्याचा जो स्वाद आहे खूपच वाढतो. तर चला याला चांगलं असं मिक्स करून घेऊयात. आणि मी यामध्ये अजून थोडं पाणी ॲड केलेलं आहे, कारण मी तुम्हाला सांगितलं ना, आपण बनवत आहोत बटाट्याची रसरशीत भाजी, तर यामध्ये रस तरी पाहिजेच. तर यामध्ये 1 चमचा आपण गरम मसाला पावडर घालून घेऊयात, हे बिलकुल ऑप्शनल आहे. तर चला याला चांगलं असं मिक्स करून घेऊयात आणि याला थोडंसं एक उकळी येऊन देऊयात. पुरी बरोबर तर ही भाजी खूपच अप्रतिम अशी लागते. तर चला मी इथं कोथिंबीरसुद्धा चिरून ठेवलेली आहे. तर एक उकळी आल्यानंतर आपण याला कोथिंबीर घालून सर्व करून घेऊयात. तर चला वरून याला असं कोथिंबीरने मी सर्व केलेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्हीही ही भाजी बनवा आणि पल्लवी लाईफस्टाईल मराठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल बटन दाबायलाही विसरू नका. तर चला ह्याला आपण एका वाटीमध्ये सर्व करून घेऊयात. आणि माझी ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघितल्याबद्दल तुमच्या सर्वांचं खूप खूप आभार, धन्यवाद. Thanks for watching. Please like, share and subscribe. Thanks for watching. Thank you so much. धन्यवाद.